यंदा हनिमूनला दुबई. आर्द्रा मॉलमध्ये फक्त चार हजार रुपयांच्या खरेदीवरती दहा कपल्सना दुबई ट्रिप म्हणजेच दुबईला जाण्याची सुवर्णसंधी आणि हमखास भेटवस्तू मिळणार आहे.
प्राईड ऑफ सोलापूर असलेलं सर्वात मोठं कपड्यांचं नवीन डेस्टिनेशन आर्द्रा मॉल आपल्या आदरणीय ग्राहकांसाठी चार हजार रुपयांच्या खरेदीवर हमखास भेटवस्तू आणि एक लकी ड्रॉ कुपन, तेही दहा कपल्सना दुबईला जाण्याकरता स्कीम सुरू केली असल्याचं आर्द्रा मॉलचे प्रमुख व्यवस्थापक शुभम भुतडा यांनी सांगितलं. सम्राट चौक, सोलापूर पुणे हायवे, डीमार्ट समोर असलेलं आर्द्रा मॉल दिवाळीमध्ये कार वितरण केल्यानंतरच्या प्रचंड यशानंतर हे दुसरं दुबईला दहा कपल्सना पाठवण्याची आणि एक कोटीपर्यंतची बक्षीस योजना त्यांनी आखली आहे. तीन हजारपेक्षा जास्त ग्राहकांसाठी बक्षिसं मिळण्याची सुवर्णसंधी आहे. ही योजना पंचवीस जानेवारी ते पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार असून कमीत कमी चार हजार रुपये आणि त्या पुढील खरेदी करणाऱ्या ग्राहकांना एक लकी ड्रॉ कुपन देण्यात येईल. दिवाळीमध्ये सुरू केलेल्या लकी ड्रॉ कुपनद्वारे एका कुटुंबाला कार आणि जवळपास तीन हजार कुटुंबांना वेगवेगळी बक्षिसं मिळाली. ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर ही दुबईची स्कीम त्यांनी लॉन्च केलेली आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव आणि बीड येथील ग्राहकांनी ज्यांचं नवीन लग्न ठरलेलं आहे त्यांना बस्त्यासाठी आणि ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसानिमित्त गिफ्ट खरेदी करण्यासाठी आग्रा मॉलला भेट द्यायची आहे आणि आपली दुबई ट्रिप नक्की करायची आहे, असं आवाहन भुतडा परिवाराकडून करण्यात आले आहे.
नमस्कार सोलापुर, मेरा नाम सुग्रीव प्रसाद है। मैं आर्द्रा मॉल की तरफ से बोल रहा हूँ। मेगा फेस्टिवल ऑफर लगा हुआ है, जिसमें चार हज़ार के खरीदी पे एक हमखास भेंट वस्तु है और एक लकी ड्रा कूपन है। लकी ड्रा का कूपन छब्बीस तारीख को निकाला होगा और उसमें फर्स्ट टेन विनर के लिए विथ कपल्स दुबई है, ट्रिप है।
मी संगीता इराबत्ती बोलते आद्रा मॉलकडून. तर आद्रा मॉलने नवीन फेस्टिवल ऑफर सुरुवात केलेली आहे पंचवीस जानेवारी ते पंचवीस एप्रिलपर्यंत. तर हा मेगा ऑफर आहे, चार हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपन आहे. तर या क या कुपनमध्ये दहा कपल्सला दुबईची ट्रिप आहे आणि आपल्याला आद्रा मॉलमध्ये प्रत्येक सेक्शनला आणि प्रत्येक व्हरायटीज मिळतील. आणि हा लकी ड्रॉ आहे पंचवीस एप्रिलला स सायंकाळी पाच वाजता.
नमस्कार सोलापूरकर, मी गुरुप्रसाद मनोहर कुलकर्णी बोलत आहे आद्रा मॉलमधून. आपल्या इथं मेगा फेस्टिवल ऑफर चालू झालेली आहे. चार हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपन व गिफ्ट भेटणार आहे आणि त्यात लकी विजेत्यांना दुबई ट्रिप पण आहे आपल्या इथे. आणि आपल्या इथे आता सारीज आहेत, मॅचिंग सेंटर आहे, सिल्क सेक्शन आहे, शूटिंग, शर्टिंग, ॲथनिक वेअर, श नवजात शिशूपासून सगळे आहेत आपल्याकडे.
कधीपर्यंत आहे हे ऑफर?
ही ऑफर आहे पंचवीस एप्रिलपर्यंत आहे. सव्वीस एप्रिलला ह्याचा रिझल्ट लागणार आहे.